मित्रांनो नमस्कार. अठरा जून आणि संध्याकाळची साधारणतः सहा वाजत आहेत. बघूयात आता लगेच रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात आढावा. राज्यामध्ये अद्यापही रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पाहाव तसा पाऊस आपल्याला बघायला मिळणार नाही, परंतु काही परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. मध्यरात्रीनंतर बऱ्याचशा भागामध्ये ढगाळ वातावरणाची परिस्थिती वाढण्याची शक्यता आहे, म्हणजेच ढगांची दाटी बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये मध्यरात्रीनंतर वाढण्याची दाट शक्यता आहे. आता लगेच सात वाजतापासून ते बारा वाजेपर्यंत या ठिकाणी कुठेही पावसाचे संकेत म्हणजेच पश्चिम किनारपट्टीचा परिसर सोडला आणि महाराष्ट्राचा उत्तरेकडचा भाग सोडला तर मराठवाडा सोबतच सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, लातूर या दरम्यानच्या परिसरामध्ये कुठेही जोरदार पावसाचा अंदाज असणार नाही, परंतु मध्यरात्रीनंतर बहुतांश भागामध्ये ढगांची दाटी वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या उत्तर भागाच्या दरम्यान तीव्र कमी दाबाचे क्षेत्र गुजरात, मध्य प्रदेश या दरम्यानच्या परिसरामध्ये निर्माण झालेले आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दक्षिणेकडून आणि पश्चिमेकडून बाष्पाचा पुरवठा महाराष्ट्राच्या उत्तर या ठिकाणी सीमेकडे होताना आपल्याला बघायला मिळत असेल. याचमुळे राज्यावरती जो दक्षिणेकडून उत्तरेकडे बाष्पाचा पुरवठा होऊ लागलेला आहे, याचमुळे दक्षिण महाराष्ट्रामध्ये म्हणजेच नांदेड, वाघला, सोलापूर, पंढरपूर, लातूर, त्यानंतर विदर्भाचा दक्षिणेकडचा परिसर, वाशिम, यवतमाळ, अकोल्याचा दक्षिणेकडचा परिसर या भागामधून कुठेही आपल्याला जोरदार पावसाचे ढगाळ ढगाळ वातावरण किंवा पावसाचे म्हणजे जोरदार पावसाचे वातावरण कुठेही आपल्याला दिसत नाही आहे. परंतु पश्चिम किनारपट्टीच्या परिसरामध्ये काही भागात जोरदार पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान असणार आहे. यामध्ये नाशिक आहे, पालघर, मुंबई, वळसद याचा जो आसपासचा परिसर आहे म्हणजेच वाडा आहे, पालघर, डहाणू, सिल्वासा, इगतपुरी, कल्याण व डोंबिवली, खोपोली, जुन्नर, खेड या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट बघायला मिळणार आहे. पूर्वेकडे हीच परिस्थिती विरळत चाललेली आहे, म्हणजेच जोर कमी होत चाललेला आहे. यामध्ये नंदुरबार, मालेगाव, जळगाव, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर या दरम्यानच्या परिसरामध्ये ढगांची दाटी मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसत आहे, परंतु जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही. अगदी एक दोन ठिकाणीच आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो, जसे की मालेगाव आहे, नंदुरबार आहे, जळगावचा दक्षिणेकडच्या काही परिसरामध्येच आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. बाकी इतरत्र या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात असणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या भागात जर बघितलं म्हणजेच कन्नड, सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा ढगांची दाटी मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे, परंतु जोरदार पावसाचा अंदाज कुठेही दिसत नाही आहे.
या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये असणार आहे. सोबतच दक्षिणेकडे सुद्धा अशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजेच अहिल्यानगर आहे, जामखेड आहे, बीड आहे, कैज, बार्शी, पेठ, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, इंदी, बारामती आणि दौंड या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह रिमझिम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. वारे देखील या परिसरामध्ये वाहण्याची शक्यता आहे. या वाऱ्यामुळे हे दक्षिणेकडून पूर्वेकडे वारे वाहत चाललेलं आहे. बाष्पाचा पुरवठा उत्तरेकडे घेऊन चाललेला आहे. या भागामध्ये पावसाचा जोर कमी होताना आपल्याला बघायला मिळत आहे. सोबतच जत आहे, जामखंडी, वैजापूर, रायबाग, निपाणी, कोडोली, सांगली, विटा, कराड, वडूज, सातारा हा जेवढा पण पश्चिम किनारपट्टी पश्चिम महाराष्ट्राचा परिसर आहे या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. ठिकठिकाणी हा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. किनारपट्टीलगत दरम्यानच्या परिसरामध्ये थोडा पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. म्हणजेच रत्नागिरीपासून कोल्हापूर, सातारा, पुणे, मुंबई हा जेवढा पण भाग आहे या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस किंवा पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर मराठवाडा आणि विदर्भामध्ये जर परिस्थितीचा आढावा घेतला तर यामध्ये सुद्धा बहुतांश भागातून ढगाळ वातावरणाचा जो जी परिस्थिती होती ती निवडलेली आहे. म्हणजेच जसे की नांदेड, वाघला, लातूर याचा आस आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला कुठेही ढगाळ वातावरणाची परिस्थिती बघायला मिळत नाही आहे. त्यानंतर वाशिम, शेगाव, अमरावती सोबतच अकोला, अकोट, चिखली, बुलढाणा या दरम्यानच्या परिसरामध्ये ढगांची दाटी मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. सोबतच नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, कापसी, त्यानंतर कांकेर आहे, रायपूर आहे, गोंदिया, भंडारा या दरम्यानच्या परिसरामध्ये रात्री ते मध्यरात्रीच्या दरम्यान हलक्या ते मध्यम पावसाचे संकेत बघायला मिळतील. जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये कुठेही राहणार नाही, परंतु चंद्रपूरच्या आसपासच्या भागात या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. एकंदरीतच राज्यावरती संपूर्ण परिसरामधून पश्चिम महाराष्ट्राचा आणि पश्चिम किनारपट्टीचा जर भाग सोडला तर बहुतांश भागामध्ये हलक्या ते रिमझिम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. ढगाळ वातावरणाची परिस्थिती बहुतांश भागामध्ये बघायला मिळणार आहे, परंतु कुठेही असा जोरदार पाऊस बघायला मिळणार नाही. जोरदार पावसाचे संकेत नाशिकपासून मुंबई, कल्याण व डोंबिवली सोबतच कोल्हापूर, रत्नागिरी या दरम्यानच्या परिसरामध्ये बघायला मिळत आहे. तर हा होता मित्रांनो दिनांक अठरा जून रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.